नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोळा फेब्रुवारी वार रविवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे सहासष्ट, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार सातशे त्रेपन्न, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे अडतीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. सातारा आवक सत्तावन्न, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. राहता आवक एकोणसत्तर, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. रामटेक आवक एकशे पन्नास, किमान दर चाळीस, कमाल दर ऐंशी, सर्वसाधारण दर साठ रुपये कॅरेट. धन्यवाद.